छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी धर्मवीर संभाजी महाराज की जय भवानी आज धर्मवीर संभाजी महाराजांचा बलिदान दिवस आहे आणि आज मी त्यांना विनम्र अभिवादन करतो आजच्या मुंबई जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या एक्कावनव्या शाखेच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित सहकार मंत्री बाबासाहेब पाटीलजी मुंबई बँकेचे अध्यक्ष आमदार प्रवीण दरेकरजी संचालक मुंबई बँक आमदार प्रसाद लाड उपाध्यक्ष सिद्धार्थजी कांबळे शिवाजीराव नलावडे नंदकुमार काटकर प्रकाशजी दरेकर शहाजी पाटील मुंबई जिल्हा बँकेचे सर्व सन्माननीय संचालक अधिकारी कर्मचारी आणि उपस्थित माझ्या लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या भावांनो आज अभ्युदयनगर शाखेच्या या उद्घाटन प्रसंगी मी सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो मनापासून आपलं स्वागत करतो खरं म्हणजे फक्त उद्घाटन नाही आहे इथं बँकेचं प्रवीणजी आपण बरोबर सगळं काम <laughs> इथं खरं म्हणजे अभ्युदय नगरचा पुनर्विकास हा सगळ्यात महत्वाचा विषय आहे आणि आम्ही सर्वसामान्यांचं सरकार म्हणून गेले अडीच वर्ष सरकार चालवलं मुख्यमंत्री म्हणून देवेंद्रजी अजितदादा आम्ही एक टीम म्हणून काम केलं ते या राज्याला विकासाकडे नेण्याचं काम केलं एकीकडे एक एक विकास प्रकल्प दुसरीकडे कल्याणकारी योजनांची सांगड आम्ही घातली लाडक्या बहीण योजना असेल लेख लाडकी लखपती असेल महिलांना आत्मनिर्भर आत्मसन्मान मिळवून देणं अनेक योजना केल्या त्या योजनेमध्ये मी जात नाही परंतु मला आठवत आहे मी मुख्यमंत्री असताना देवेंद्रजी इकडूनच मला फोन केला आणि अभ्युदय नगरच्या विकासासाठी सी एन डी करायचं होतं ना आपल्याला सी एन डीचा निर्णय घ्यायचा होता आता तुम्हाला माहीत आहे मी मंत्रालयात देखील बसून सही करतो हो। मी घरी बसून सही करतो मी रस्त्यात कार्यक्रमात गेल्यावर सही करतो गाडीमध्ये बसल्यावर मी सही करतो मी जिथे असेन तिथून माझं काम चालू असत आणि मग एका फोनवर मी सांगितलं हा सर्वसामान्य लोकांच्या पुनर्विकासाचा आणि घरांचा प्रश्न आहे हा आपल्या सरकारसाठी जिवाळ्याचा आहे तुम्ही निर्णय हो म्हणून सांगा आणि निर्णय घ्या की असं आपलं सरकार आहे आणि म्हणून सरकार सर्वसामान्यांचं सरकार सर्वसामान्यांचं सरकार आम्ही म्हणायचो मगाशी प्रवीणजींनी म्हणा म्हटलं ते काय ते डायलॉग टांगा बिंगा खरं <laughs> म्हणजे अडीच वर्षापूर्वी दोन हजार बावीस मध्ये या राज्यामध्ये एक मोठा उठाव आणि संघर्ष पाहिला फक्त राज्याने नाही देशाने नाही तर जगातल्या तेहतीस देशांनी त्याची नोंद घेतली एवढा मोठा तो उठाव होता आणि आम्ही काय केलं खुर्चीसाठी नाही तर या सर्वसामान्य लोकांसाठी त्यांच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल घडला पाहिजे त्यांच्या जीवनात सुखाचे समाधानाचे दिवस आले पाहिजे म्हणून आम्ही सरकार बदललं आणि म्हणून तेव्हाचं सरकार आणि आताचंही सरकार देवेंद्र टीम आमची तीच आहे थोडी खुर्च्यांची अदलाबदल झाली आहे वर खाली पदं होतात परंतु सगळ्यात महत्वाचं म्हणजे मी या ठिकाणी नेहमीच सांगतो की या राज्यातल्या कोट्यावधी लाडक्या बहिणींचे आम्ही भाऊ झालो ही सगळ्यात मोठी ओळख आम्हाला मिळाली हे पद सगळ्यात मोठं आहे आणि म्हणून जे काय करायचं ते सर्वसामान्य लोकांसाठी करायचं सोन्याचा चमचा घेऊन आम्ही जन्माला आलो नसलो तरी सुद्धा या राज्यातल्या सर्वसामान्य लोकांच्या जीवनामध्ये सोन्याचे दिवस आणण्यासाठी आम्ही मात्र जन्म घेतला आणि म्हणून ते आपण पाहिलं की धडाधड निर्णय घेणार धाडस दाखवण्याचं काम मग शेतकरी कष्टकरी कामगार महिला युवा ज्येष्ठ सगळ्यांसाठी निर्णय घेतला आणि लोकप्रिय सरकार म्हणून आज तुम्ही गेल्या विधानसभेच्या निवडणुकीत देखील आतापर्यंत कधी मिळालं नव्हतं असं दैदिप्य मान यश मिळवून दिलं त्याबद्दल तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो दोनशे बत्तीस एवढं लँडस्लाइड मॅन्डेड या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये कधी मिळालं नव्हतं आणि ते तुम्ही खरं करून दाखवलं मी काय राजकीय भाष्य करणार नाही पण सगळ्यांनी आखाडे बांधले होते आपलं महायुतीचं सरकार जाणार मग काय बाबासाहेब सगळ्या तिकडं कुणाला कुठली मंत्री खाती सगळी वाटप झाली सगळी फायव्ह स्टार हॉटेल बुक झाली सगळं झालं परंतु माझ्या लाडक्या बहिणी आणि लाडक्या भावानी त्यांची सगळी बुकिंग रद्द करून टाकली <laughs> आणि महायुतीचं सरकार आलं आता आमची जबाबदारी आणखी वाढली आहे आणि म्हणून आम्ही टीम म्हणून इथं काम करतो आज मुंबई बँक जी आहे ही मुंबई बँक सगळ्यांना आपली वाटणारी बँक आज पन्नास शाखा तुमच्या झाल्या ही एकावनवी आहे पन्नास वर्षात पन्नास शाखा म्हणजे खऱ्या अर्थाने हा केवळ विस्तार नाही तर ग्राहकांचा विश्वास आहे ग्राहकांचा विश्वास आणि म्हणून या मुंबई बँकेने अर्धशतकी मजल गाठावी हा देखील एक दुग्ध शर्करा योग आहे खऱ्या अर्थाने बँकेच्या यशाबद्दल प्रवीण अध्यक्ष प्रवीण दरेकर यांचं अभिनंदन मी या ठिकाणी करतो आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं देखील मनापासून अभिनंदन करतो आणि मुंबई एक एकदा मुंबई आपण म्हटलं की एक डायनामिक एनर्जेटिक आणि व्हायब्रंट असं फिलिंग माणसांच्या मनामध्ये तर मुंबईमध्ये तेवढी ताकद आहे आणि म्हणून मुंबई बँकेना मुंबई बँकेने देखील मुंबईला साजेसा असं सा डायनॅमिक काम केलेलं के आहे कारण त्याचा अध्यक्ष देखील डायनामिक आहे एनर्जेटिक आहे धडाडीचं आहे दाडसाने निर्णय घेणार आहे आणि म्हणून प्रवीण भाऊ तुम्ही फक्त अध्यक्ष नाही ते या बँकेचे कॅप्टन आहात आणि तुमची सगळी टीम अतिशय मनापासून काम करते बँक चालवताना त्याच्यामध्ये डेडिकेशन डिवोशन असावं लागते कष्ट मेहनत आणि सर्वसामान्यांचं हित लक्षात घेऊन बँक चालवली पाहिजे आणि ते तुम्ही करताय आणि ग्राहकांच्या विश्वासाला तुम्ही खऱ्या अर्थाने पात्र ठरलेलं आहे मुंबई हे देशाचं ग्रोथ इंजिन आहे आणि मुंबई बँकेने देखील खातेदारांच्या आयुष्यामध्ये ग्रोथ आणण्याचं काम केलेलं आहे त्यांची प्रगती करण्याचं काम केलं आहे त्याबद्दल देखील मी मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो खऱ्या अर्थाने या मुंबईच्या विकासामध्ये अगदी सफाई कर्मचाऱ्यापासून अगदी उद्योग पतीपर्यंत सर्वांचा सहभाग आहे आणि मुंबई बँकेत देखील हातावर पोट असणाऱ्या व हातावर पोट भरणाऱ्या कामगारांपासून ते कॉर्पोरेट ज्या कॉर्पोरेट कंपन्या आहेत त्या कंपन्यांपर्यंत देखील मुंबई बँक जी आहे गोरगरिबांची बँक आहे सर्वसामान्यांची बँक आहे सर्वसामान्यांना आधार देणारी बँक आहे आणि म्हणूनच बँक बैंक... फक्त बँकिंगचं काम न करता सामाजिक बांधिलकी जपण्याचं काम देखील तुमच्या बँकेने केलंय आणि म्हणून या बँकेने गिरणी कामगार असतील माताडी कामगार असतील यांनाही या अर्थसहाय्य केलंय पंचावन्न हजार लाडक्या बहिणींचं झिरो बॅलन्स तुम्ही काढून खातं इथं केलं आणि मला माहिती दिली आपण की या अकाउंट मध्ये पंचवीस कोटी लाडक्या पंचवीस कोटी रुपये लाडक्या बहिणींचे आता बचत खात्यामध्ये जमा आहे खरं म्हणजे ही साधीसुधी गोष्ट नाहीये कारण लाडक्या बहिणींची काळजी घेतली म्हणून प्रवीणजी आता मुंबई बँक देखील आमची लाडकी बँक आहे शैक्षणिक संस्थांना मदत असो आपत्तीग्रस्तांना मदत असो देशासाठी शहीद झालेल्या शूरवीरांच्या कुटुंबियांना मदत असो मुंबई बँकेने जे योगदान दिलेलं आहे ते स खऱ्या अर्थाने सर्वसामान्यांच्या आयुष्यामध्ये बदल घडवण्याचं जे काम आपण केलं त्याला तोड नाहीये आणि म्हणून मुंबई बँक आज अभ्युदय नगरमध्ये आली आहे म्हणजे आता अभ्युदय नगरचा विकास पुनर्विकास याच्यावर शिक्कामोर्तब या आजच्या दिवशी झाल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून अभ्युदय नगरचं का जे काही रहिवाशांचं घरांचं स्वप्न आहे गेले अनेक वर्ष प्रत्येकाचं स्वप्न असतं की चांगलं घर मिळालं पाहिजे आणि प्रत्येकाला वाटतं की ते चांगल्या दर्जाचं असलं पाहिजे चांगलं एस्पेस असलं पाहिजे आणि खऱ्या अर्थाने आपण जे मॉडेल नवीन आणलं आहे काय सेल्फ रिडेव्हलपमेंट आणि तुमच्याकडे सोळाशे गृहनिर्माण संस्थांनी अर्ज केले सोळाशे गृहनिर्माण संस्थांनी अर्ज केले याच्या अर्थ याचा अर्थ तुमच्या बँकेवर त्यांचा विश्वास आहे कारण तुम्ही जे मॉडेल आणलेलं आहे या मॉडेल मध्ये जवळपास बावीस प्रोजेक्ट मंजूर झाले आणि चौदा गृहनिर्माण संस्थांना आपण जवळपास नाही राहायला गेले आणि आतापर्यंत सातशे कोटी रुपये एक सहकारी बँक जर मदत करते याचा अर्थ हे छोट काम नाही आहे हे मोठं काम आहे आणि सर्वसामान्यांना घर मिळवून देण्यासाठी त्याचं घर उभारण्यासाठी त्याचं स्वप्न साकार करण्यासाठी मुंबई बँकेने जी मदत केलेली आहे त्याला तोड नाही आणि म्हणून मुंबई बँकेच्या पाठीशी उभं राहणं हे देखील सरकारचं काम आहे आणि म्हणूनच मी आपल्याला एवढंच सांगतो या मुंबईमध्ये अनेक एसआरएचे प्रकल्प रखडले अनेक धोकादायक इमारती जसं तुमच्या या अभ्युदय नगरच्या आहेत अभ्युदय नगरमध्ये दे देखील किती जवळपास एकोणचाळीस बिल्डिंग आहेत एकोणपन्नास बिल्ड सोसायटी आहे आणि हजारो लोक चार हजार लोक काहीतरी राहत आहेत कुटुंब तीन हजार नऊशे तीन हजार चारशे नऊ कुटुंब आहे अशी अनेक कुटुंब आहेत हे जिजामातानगरचं पण माझ्याकडे एक चिठ्ठी आली आहे आणि अभ्युदय नगरचं जेव्हा आपण बैठक घेऊ तेव्हा त्या जिजामाता नगरला देखील बोलवू किंवा प्रवीणजी आणखी जे कोणी इथे रखडलेले प्रकल्प जे आपले लोक आहेत त्यांना आपण बोलवू मी आपल्याला सांगतो मी मुख्यमंत्री असताना देवेंद्रजी आणि अजितदादांना मी सांगितलं की या मुंबईतला मुंबईकर जो नाला सोपाऱ्याला गेलाय वसई विरारला गेलाय इकडे बदलापूरला गेलाय त्याचं घर गेलंय त्याचं घर तुटलंय एसआरए प्रकल्प रखडलाय त्याला बिल्डरने सोडून दिलंय त्याला भाडंही नाही आणि तो आता बेघर झालाय मग अशा मुंबईकरांना मुंबई कराला पुन्हा मुंबईत आणायचं असेल तर आपल्याला या एसआरए प्रकल्प आणि रखडलेल्या प्रकल्पांना चालना दिली पाहिजे आणि म्हणून आम्ही एक निर्णय घेतला जे मोठे प्रकल्प आहेत मोठे प्रकल्प जे बिल्डर काम करत नाही सोडून गेलेत त्या ठिकाणी मग आता आम्ही एम एम आर डी ए सिडको म्हाडा एसआरए तर आहेच परंतु त्याच्यामध्ये एमआयडीसी मुंबई महापालिकेचं बीएमसी आणि अनेक ज्या काही आमच्या संस्था आहेत या संस्थानं आम्ही एकत्र केलं आणि या जे रखडलेले प्रकल्प जे आहेत ते सरकारने टेकओव्हर करण्याचा निर्णय आम्ही घेतला त्यातलं एक उदाहरण आपल्याला सांगतो रमाबाई नगर सतरा हजार घरांचा प्रकल्प आहे तो एसआरए आणि एम ए मिळून करती आहे मी गेलो होतो तिथं त्यांना भाडंही नव्हतं प्रवीणजी काही नव्हतं पासष्ट कोटी रुपये भाड्याचं वाटप माझ्या हाताने मी केलं आणि म्हणून एकीकडे एक मोठे प्रकल्प जे आहेत आपल्या सरकारच्या मोठ्या संस्था करतील आणि छोटे प्रकल्प आए, तुमसे जे आहेत हे तुमचं जे मॉडेल आहे हे मॉडेल अतिशय यशस्वी होईल आणि त्यामध्ये स्वयंपूर्ण विकास सेल्फ रिडेव्हलपमेंट हे मॉडेल तुम्ही कसं काय तुमच्या डोक्यात आलं माहीत नाही कुठलीही बँक असं धाडस करत नाही परंतु तुम्ही जे धाडस केलं ते सर्वसामान्य लोकांच्या हितासाठी केलं आणि त्याच्यामध्ये तुम्हाला यशही आलेलं आहे आणि म्हणून या ठिकाणी स्वयंपूर्ण विकास हे खऱ्या अर्थाने मुंबईकरांसाठी एक वरदान ठरेल असं मी या ठिकाणी सांगू इच्छितो आणि अन्य बँकांनी देखील त्याचं अनुकरण केलं पाहिजे सहकार मंत्री इकडे आहेत आपल्या राज्यामध्ये हजारो बँका आहेत या हजारो बँकांनी देखील त्यातल्या काही बँकांनी मदत केली पाहिजे आणि सर्वसामान्य ज्याला जल स्वतःचा विकास करायचा आहे स्वतःच आपल्याला सगळं आर्किटेक्ट स्वतः स्वतःच बाबा एम्युनिटी एका चेक सोसायटीत देणार नाहीतर डेव्हलपरनी जे करायचं डेव्हलपरनी जेवढं द्यायचं त्याच्यावर समाधान मान्यपलीकडे आपल्याकडे काही नव्हतं आणि म्हणून हे जे मॉडेल आहे हे मॉडेल मोठ्या प्रमाणावर फाय यशस्वी होईल आणि म्हणून या ठिकाणी अभिदय नगर जे आहे याचा पुनर्विकास करण्यासाठी जे जे काही करावं लागेल ते सरकार करेल हे या ठिकाणी हो। मी आपल्याला सांगतो आणि म्हणून मुख्यमंत्री मी अजितदादा आम्ही बैठक घेऊ या बैठकीमध्ये या अबिजाई नगरच्या पुनर्विकासामध्ये आलेले अडथळे जे आहेत हे सगळे दूर केले जातील आणि मगाशी मला सांगितलं की बाळासाहेबांनी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांनी त्यांच्या एक पहिली असे कुठला सुंदर नगर सुंदर नगर मला तुम्ही फोटो दाखवला त्याचं भूमिपूजन केलं आणि म्हणून भूमिपूजन केल्यानंतर त्या ठिकाणी इमारत उभी राहिली आता पुन्हा तिचा पुनर्विकास करायचा आहे आणि म्हणून पुनर्विकास करत असताना मी जेव्हा नगरविकास मंत्री होतो त्यावेळेस ज्याचा पुनर्विकास ऑलरेडी झालाय बिल्डिंग झाल्या वीस पंचवीस तीस वर्ष झाल्या आणि पुन्हा त्या पुनर्विकासाला आल्या तेव्हा कायद्यामध्ये नियम नव्हत आपल्यामध्ये तशी तरतूद नव्हती पण गृहनिर्माण विभागाने माझ्याकडे प्रस्ताव आणल्यानंतर त्याला देखील आम्ही मंजुरी दिली तात्काळ त्याच्या पुनर्विकासाचा मार्ग आम्ही मोकळा केला शेवटी सरकार कुणासाठी आहे सरकार हे सर्वसामान्यांना न्याय देण्यासाठी आहे कायदे कुणासाठी आहेत कायदे लोकांसाठी आहेत लोक कायद्यासाठी नाहीत आणि म्हणून माझं काम आपल्याला माहित आहे बघतो करतो पाहतो वगैरे नाही आलं की लगेच आपलं फटाफट काम करून मोकळवायचं त्याला निर्णय देऊन निकाल देऊन तेच काम तीच गती यापुढे देखील देवेंद्रजी आणि आम्ही टीम बनून या ठिकाणी करणार हो। आहोत आणि म्हणून या मुंबई बँक एसआरए प्रकल्प जे आहेत बाळासाहेबांनी सांगितलं तेव्हा की चाळीस लाख लोकांना झोपडपट्टी वासेना मोफत घर देणार तेव्हा लोकांनी टिक्कल केली लोकांनी लोकांना चेष्टा वाटली परंतु आपल्याला मी सांगतो की बाळासाहेबांचं जे स्वप्न आहे ते पूर्ण करण्याचं काम महायुती सरकार केल्याशिवाय राहणार नाही कारण खऱ्या अर्थाने फक्त मुंबई मुंबई आणि मुंबईतला मराठी माणूस फक्त निवडणुकीपुरता आठवता कामा नये त्याच्या तो गेलाय मुंबई बाहेर फेकलाय त्याला मुंबईत पुन्हा आणण्याचं काम आपल्याला करावं लागेल आणि म्हणून आता माझ्याकडे नगर विकास विभाग आहे बघितलं फोटो मी नगर विकास विभाग आणि गृहनिर्माण विभाग पण आहे दोन्ही विभाग असल्यामुळे आणि मुख्यमंत्री देवेंद्र देवेंद्रजी आहेत फायनान्स मंत्री तुमचे दादा आहेत त्यामुळे या ठिकाणी जे रखडलेले प्रकल्प जे आहेत त्या प्रकल्पांना चालना देण्याचं चा काम या ठिकाणी सरकार करेल आणि म्हणून या ठिकाणी मी आपल्याला एवढंच सांगतो की मुंबई बँकेने जे काही पाऊल उचललेलं आहे ते पाऊल जे आहे ते वाखाणण्यासारखं आहे खरं म्हणजे त्यांनी लाडक्या बहिणींना पंचवीस हजारापर्यंत कर्ज देण्याचा देखील का निर्णय घेतलाय मी आपल्याला सांगतो पंधराशे रुपये काय मोठी रक्कम नाहीये पंधराशे रुपये छोटी रक्कम असली तरी सुद्धा दोन कोटी अडीच कोटी सर्वसामान्य घरातल्या माझ्या लाडक्या बहिणींना आधार मिळालेला आहे आज मी तुम्हाला सांगतो काही दहा महिलांनी एकत्र येऊन गट करून छोट्या व्यवसायाचं मोठ्या व्यवसायात रुपांतर केलंय मी नागपूरला गेलो होतो तिकडे बघितलं तीनशे महिलांनी एक क्रेडिट सोसायटी केलेली आहे आणि अशा सर्व माझ्या लाडक्या बहिणींना जर पंधरा वीस पंचवीस हजार रुपये तुम्ही जर स्वतः त्या बँकेने त्यांना मदत केली कर्ज दिलं तर नक्की सरकार देखील तुमच्या पाठीशी उभं राहील सरकारच्या माध्यमातून देखील तुम्हाला जे जे काही आवश्यक सहकार्य पाहिजे ते नक्की दिलं जाईल मी आपल्याला एवढंच सांगतो या लाडक्या बहिणींसाठी आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी देखील अनेक योजना केल्या महिलांना आत्मसन्मान मिळाला पाहिजे आत्मनिर्भर झालं पाहिजे त्यासाठी बेटी बचाओ बेटी पढाव झालं जनधन योजना झाली कधी खाती होती त्यांची बँक खाती नव्हती त्यांनी काढून दिली त्या ठिकाणी अनेक योजना केल्या महिलांसाठी आणि लखपती दिदी ड्रोन दिदी हे सगळं केलं आपण राज्य सरकार देखील आता गेल्या वर्ष गेल्या वेळेस आपण बावीस लाख आपल्या लाडक्या बहिणींना लखपती दिदी बनवलं आता यावेळेस देखील आपलं टार्गेट आहे सव्वीस लाखाचं आपण लेख लाडकी लखपती योजना केली आणि म्हणून फक्त एकदा पंधराशे रुपये देऊन आपण थांबत नाही तर त्या बहिणींना भावांना स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी त्यांना जी मदत आहे ती केली पाहिजे आणि ते सरकार आपलं करत आहे आणि म्हणून मुंबई बँकेने जे पाऊल उचललेलं आहे आज सहकार मंत्री मगाशी म्हणाले की सहकार क्षेत्रामध्ये देखील मोठं काम होत आहे आणि केंद्रात देखील जेव्हा हे सहकार खातं नवीन केलं पहिल्यांदा आदरणीय प्रधानमंत्री मोदीजींनी सहकार खातं नव्याने सुरू केलं आणि त्या सहकार मंत्री आपले गृहमंत्री अमित शहा साहेब यांच्याकडे दिलं आणि सहकार समृद्धी हा नारा मोदीजींचा त्यांनी बुलंद करायचं ठरवलं आणि गावागावामध्ये छोट्या छोट्या सोसायटी पॅक्स यांना ताकद देण्याचा निर्णय घेतला आणि म्हणून सहकार क्षेत्रामध्ये देखील आपल्या सारख्या बँका ज्या आहेत या बँका जे काम करत आहेत ते काम इतर बँकांनी देखील त्याचं अनुकरण केलं पाहिजे आणि म्हणून काय म्हणतो आपण त्याला साथी हात बडाना एक अकेला थक जाय गा मिलकर बोज उठाना आणि सहकार से समृद्धी हे खऱ्या अर्थाने आपलं जे ब्रीद वाक्य आहे हे आपण उडं नेलं पाहिजे मी आपल्याला एवढंच सांगतो की प्रवीणजी तुम्ही सरकारमध्ये आहात प्रसाद पण संचालक आहे ना याच्यामध्ये आणि तुमच्या बँकेला काही डिपॉझिट जे आवश्यकता आहे कारण तुमची ताकद वाढली तर तुम्ही या सेल्फ रिडेव्हलपमेंटला देखील मदत कराल आणि त्यामुळे सरकारच्या माध्यमातून जे जे एल, काय करतं नोडल एजन्सी तर तुम्हाला नेमलेलं आहे आपण आणि म्हणजे सगळे सेल्फ रिडेव्हलपमेंटचे स्वयं पुनर्विकास म्हणजे स्वतःच विकास करायचा स्वतःच आपण त्याचा लाभ घ्यायचा डेव्हलपर कधी येईल काय माहीत किती दिवस तो काय करेल एकाला दुसऱ्याला विकेल तिसऱ्याला विकेल ट्रेडिंग करेल आणि अनेक लोक मागच्या वेळेस बघितलं की मागच्या महाविकास आघाडीच्या काळात अनेक विकासक काही चुना लावून गेले तर आणि मग अशी मला तुम्ही भाषण ऐकवलं काही लोक मराठी माणसाची चेष्टा करतात मराठी माणसाला मा झालाय का म्हणतात मराठी माणूस विश्वासघाती आहे म्हणून तुम्हाला सांगतात अरे मराठी माणूस मराठी खऱ्या अर्थाने बाळासाहेबांनी मराठी माणसाला ताट माने उभं करण्यासाठी तर शिवसेना उभी केली आणि त्यांचे लोक आज मराठी माणसाबद्दल अशा प्रकारचे अपशब्द वापर वापरत असतील तर ते दुर्दैवी आहे आणि म्हणून खऱ्या अर्थाने मी आपल्याला सांगतो मुंबई बँकेवर देखील तुमची देखील चौकशी लावली होती मी तेव्हा तिकडे सरकारमध्ये होतो त्यामुळे मला माहित आहे अगदी मुंबई बँकेला जेरीस आणायचं तेही ठरवलं अगदी प्रवीण दरेकर यांना अटक करायची इथपर्यंत पण मजल गेली आणखी बऱ्याच लोकांची नावं होती पण मला जेव्हा कळलं हे सगळं पापाचं काम चाललंय पापाचं धनी होता कामाने आणि म्हणून म्हणून माझा स्पीड वाढवला स्पीड वाढवला आणि टांगा पलटी करून टाकला आणि आज पाहतोय आपण आज लोकांचा विश्वास आहे काम करणारा माणूस शेवटी एक जनतेतला मुख्यमंत्री एक सीएम म्हणजे चीफ मिनिस्टर नाही तर मी म्हणायचो सीएम म्हणजे कॉमन मॅन आणि सर्वसामान्य माणूस आता देवेंद्रजी सीएम आहेत मी डी सी एम आहे आता मी म्हणतो डेडिकेटेड टू कॉमन मॅन सर्वसामान्य माणसाची नाळजूळ तुटता कामा नये शेवटी पदे येतात जातात पुन्हा येतात पद वर खाली होतात परंतु खुर्चीची लढाई आमच्याकडे नाही आमच्याकडे विकासाची लढाई आहे सर्वसामान्य माणसाला न्याय देण्यासाठी आमची लढाई आहे आणि त्यासाठी आमचा संघर्ष आहे आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो मुंबई बँक तुम्ही जे जे काही सांगितलंय त्या त्या बाबतीमध्ये सरकार सकारात्मक आहे सरकार पॉझिटिव्ह निर्णय घेईल कारण तुम्ही सर्वसामान्य गोर गरिबांचा विचार करताय म्हणून तुमच्या बँकेची देखील ताकद कशी वाढली पाहिजे सहकार मंत्री इकडे आहेत आपण देखील मगाशी त्यांनी ऑफिस कुठे कुठे पाहिजे त्याची एक बैठक घेऊन ताबडतोब तो निर्णय घ्या शेवटी लोकांना सोयीचं असलं पाय शासन आपल्या दारी आपल्याला माहित आहे बाळासाहेब सांगायचे कार्यकर्ता घरात नाही लोकांच्या दारात सोपून दिसतो एकनाथ शिंदे देवेंद्रजी अजितदादा आम्ही शासन आपल्या दारी लोकांच्या दारात घेऊन गेलो तुम्हाला विश्वास वाटणार नाही का योजना पूर्वी नव्हत्या लाभार्थी नव्हते लाभ नव्हते सगळं होतं पण चक्रा मारणं खेटे मारणं आणि ती कटकट सोडून द्यायचे लाभ परंतु आम्ही शासन आपल्या दारी घेतल्यानंतर तिथं त्यांना लाभ मिळायचा अगदी डाकल्यापासून ड्रोन पासून ट्रॅक्टर पासून पॉवर टिलर पासून सगळं पाच कोटी लोकांना लाभ मिळाला ला, शासन आपल्या दारीमध्ये पाच कोटी लोकांना ही मोठी अचिव्हमेंट आहे आणि म्हणून म्हणून तुम्ही जे भरभरून आमच्या पाठीशी उभे राहिलात याबद्दल मी तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो आणि अभ्युदय नगरच नाही किंबहुना जिजामाता नगर ना नाही या मुंबईतले सगळेच्या सगळे रखडलेले प्रकल्प याला चालना देण्याचं चा काम सरकार करेल हा शब्द मी आपल्याला देतो त्याच्यामध्ये काही काही जे आता काही फनाईल झोनचा आपण म्हटलात काही इमारती आता हाईट रेस्ट्रिक्शन आहे त्यामुळे तुम्हाला वरती घेऊन जाता येणार नाही त्याच्यामध्ये तुमच्या एकनाथ शिंदेने असा मार्ग सुचवला जर ती इमारत वीस माळ्याची होणार असेल आणि हाईट रेस्ट्रिक्शनमुळे दहाच मजले तुम्हाला बांधता येत असतील तर उर्वरित जे दहा मजले आहेत त्याचा टीडीआर त्यांना दिला पाहिजे तो टीडीआर मार्केटमध्ये विकतील आणि त्याची इमारत पूर्ण करतील म्हणजे हिशातून पैसे घालायचे नाही आणि स्वतःचा विकास स्वतः करायचा यासाठी देखील आम्ही काम करतोय जे बिल्डर सोडून गेले ज्याने डीम कन्व्हेन्स नाही केला त्या ठिकाणी देखील सोसायट्यांचं आम्ही प्रीमियम कमी केलं आहे पंधरा टक्केचं प्रीमियम पाच टक्क्यावर आणला आहे कारण त्यांना स्वतः अशा लोकांना तुम्ही मदत करा जे सोसायटी आहेत कोऑपरेटिव्ह सोसायटी आहेत बिल्डर गेल्या पळून त्यांचं कन्व्हेन्स झालं कन्व्हेन्स डीड नाही झालं अशा लोकांना तुमच्या सेल्फ रिडेव्हलपमेंट मधून तुम्ही मदत केली तर आम्ही त्याचा प्रीमियम देखील कमी केलेला आहे आणि ज्या ठिकाणी वाटेल कुठला असा प्रकल्प जो आहे त्याची व्हायबिलिटी आणि फिजिबिलिटी होत नाही आहे तर त्या ठिकाणी काही एफ एस आयचा मुद्दा असेल टीडीआरचा मुद्दा असेल प्रीमियमचा मुद्दा असेल त्या ठिकाणी जे जे काही करायला लागेल ते सरकार करेल गृहनिर्माण विभाग करेल आणि त्याचा पुनर्विकासाचा मार्ग मोकळा होईल हे देखील मी या ठिकाणी सांगतो आणि म्हणून मी आजच्या तुमच्या मुंबई बँकेच्या एक्कावनव्या शाखेनिमित्त आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो खऱ्या अर्थाने शाखाच अभिदय नगरमध्ये होत आहे म्हणजे अभ्युदयाचं दर्शन होणारच आहे आणि यांचा जो काय अडलेला अभिदय नगरचे जे लोक आहेत रहिवाशी तुम्हाला माझा शब्द आहे मी एकदा शब्द दिला की तो शब्द फिरवत नाही आणि म्हणून तुम्हाला ज्या ज्या काही अडचणी येतील तुमच्या पुनर्विकासाच्या मार्गामध्ये त्या सगळ्या अडचणी आणि अडथळे दूर करण्याचं काम सरकार करेल एवढा शब्द आपल्याला देतो पुन्हा एकदा प्रवीण दरेकर त्यांची अभिनंदन करतो मनापासून शुभेच्छा देतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद साहेब आपल्या या हा समारंभ अत्यंत गोड झाला आपल्या